आणि त्याच्यानंतर काय विरोध आहे?
पी एम आर डीने लादलेल्या या सहा गावाच्या टी पी स्कीम आणि रोड टी पी स्कीम आणि रिंग रोड संदर्भात हे जे आमच्या सर्व शेतकऱ्यांवर जे अन्यायकारक आणि अतिशय वाईट वागणुकीने हा P M road P M road P M R डीचा रोड लादलेला आहे, त्या प्रथम मी सर्व सर्वात प्रथम पी एम आर डीचा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी निषेध करतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काही ठिक मावळ तालुक्यामध्ये पी एम आर डीच्या माध्यमातून म्हणा का सरकारच्या माध्यमातून बऱ्याच शेतकरी यापूर्वी सुद्धा जमीन घेतलेल्या आहेत. यामध्ये मावळ तालुक्यातील धरणग्रस्त असो किंवा रिंग रोड असो, या अनेक अशा कार्यक्रम कार्य कार्यक्रमाला पी एम आर डीने किंवा सरकारने आमच्या या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतलेल्या आहेत. इथून पुढे जर या जमिनी घेतल्या तर आम्ही सर्व शेतकरी एकजुटी होऊन ज्याप्रमाणे मावळ तालुक्यामध्ये आमच्या नाहक शेतकऱ्यांचे तीन बळी गेले गे-, गेलेले आहेत, त्या त्यापेक्षाही जर आम्हाला आपण हा रिंग रोड आणि हा पी एम स्कीम लादली तर त्या ज्याप्रमाणे जर आमच्या या शेतकऱ्यांच्या जमिनी आपल्या दंडशाने घेतल्या तर यापुढे आम्ही अ, अ, सरकार, अ, सरकारला जाब विरल्या, जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही इथून पुढचे आंदोलन अतिशय तीव्र करून याचा आम्ही या रिंग रोडपासून आणि या पी एम आर डीच्या या टी पी स्कीमपासून आम्ही चुकून सुद्धा जमीन देणार नाही, अशा प्रकारचे आम्ही शेतकऱ्यांनी या आजच्या या मीटिंगमध्ये ग्वाही दिलेली आहे. कांतीलाल सोरटे.
पी एम आर डी आणि सरकारच्या माध्यमातून आमच्या जमिनी बळकावण्याचा जो हा मुद्दा मांडलेला आहे, त्या मुद्द्याला आम्ही आठ गावाचे शेतकरी आज इथे एकवटलो आहोत आणि त्या मुद्द्याला आमचा कडकडून विरोध आहे. आमचा जीव गेला तरी चालन, पण आम्ही एक इंच सुद्धा जमीन या सरकारला आणि पी एम आर डी ला देणार नाही. प-, पवनाच्या दोन हजार नऊ साली पवनाच्या तीन शेतकऱ्यांचा बळी गेला. आज आम्ही अनेक शेतकरी, तीनशे शेतकऱ्यांचा बळी गेला तरी आम्ही पाठीमागं हटणार नाही. या जिद्दीने इथं एकवटलो आहोत. राजकारणी आणि बिल्डर यांचं एकमत होऊन ह्या जमिनी आमचा लाटायचा प्रयत्न चाललेले आहेत. आम्ही याच्या पुढं भूमिहीन होणार आहे. आमची सर्व उपजीविका याच्या पुढली पिढी या जमिनीवर अवलंबून आहे. तरी आमचा हा सर्व आठ गावांचा या स्कीमला कडकडून विरोध आहे. कुठल्याही प्रकारचे आम्ही ती स्कीम राबवून देणार नाही. माझे नाव प्रभाकर गणपत वाघोले, साहित्यिक लेखक.
दारुंब्रे, गुडुंब्रे, साळुंब्रे आणि धामणे या सहा गावातील जवळजवळ तेवीस हजार तेवीस एकर तेवीसशे एकर जमीन राज्य सरकार शेतकऱ्याला कुठलाही मोबदला न देता त्याचं आरक्षण टाकून त्या शेतकऱ्यांच्या जमिनी या रिंग रोडसाठी आणि टी पी एससाठी त्याच्यावरती शेतकऱ्यांवरती अन्यायकारक असा ते ह्या जमिनी काढून घेतात. पूर्वी आमच्या आजोबा पंजोबा वाडवडिलांनी या जमिनी अत्यंत पोटाला चिमटा घेऊन आपल्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा राहून त्यांनी ह्या जमिनी या ठिकाणी सांभाळल्या. आज ह्या जमिनी जर समजा या शासनाने काढून घेतल्या तर शेतकरी व पुढील शेतकऱ्यांची पुढील पिढी भूमिहीन होणार आहे. म्हणून ह्या टी पी स्कीम या भागामध्ये जवळजवळ संत तुकाराम सहकारी साखर कारखाना आहे, जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार टन ऊस ह्या सहा सात गावातनं जात आहे. आणि म्हणून ही शेती पिकं असणारी जमीन आणि शेतीवरती उदरनिर्वाह असणाऱ्या शेतकऱ्यांची ही जमिनी ह्या राज्य शासनाने व पी एम आर डीने या शेतकऱ्यांच्यावरती अन्यायकारक T P T P S scheme आणि पासष्ट मीटरचा रिंग रोड जो आहे हा या शेतकऱ्यांच्यावर लादू नये आणि ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी कुठलाही मोबदला न देता त्याच्यावरती आरक्षण टाकून शासन या बिल्डर लोकांच्या घशात घालणार आहे. त्यांना जर टी पी एसची स्कीमच जर राबवायची असेल तर त्यांनी आंदर मावळातल्या अतिदुर्गम भागामध्ये राबवावी का, तर अतिदुर्गम भागामध्ये एवढा लांब कोणी बिल्डर जाणार नाहीये. परंतु सांगवडे, दारुंबरे, साळुंबरे, गु नेरे, तुमचं धामणे असेल, गुडुंबरे, साळुंबरे असेल, ही गावं रावेत, पुनावळं, किवळं, बगाव, गौंजे या गावाला लागून गावं आहेत. आणि ही ही जर टी पी स्कीम राबवली तर ह्या सगळ्या सगळ्या जमिनी बिल्डरांच्या घशात जाणार आहे, बिल्डरांना ह्या जमिनी देणार आहे आणि त्या पैशातनं हे लोक शेतकऱ्यांकडनं फुकट सत्तर हजार कोटीच्या जमिनी, सत सात हजार कोटीच्या जमिनी आरक्षण टाकून घेणार आहेत राज्य सरकारांनी. आणि त्याच्यामध्ये हा रिंग रोड आणि टी पी एस स्कीम आणि जो मोठा रिंग रोड वा एक संभाजी मारुती राक्षे मी सांग.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.